नमस्कार मित्रांनो, तर आज पुन्हा आपण एका छोट्या नारळाच्या झाडाची लागवड करणार आहोत. तर आपण पाहूयात. तर हे नारळाचं झाड हे आपण इथे पाहू शकता. अतिशय छोटंसं हे नारळाचं झाड आहे. याची एक स्टोरी आहे, ती तुम्हाला सांगतो. 8-9 महिन्यापूर्वी गोव्याला फिरायला गेलो होतो, तेव्हा तिथे बीचवर एक येलो नारळ बघितला की जो 80 रुपये एक नारळाचं शहाळं ते विकत होते. तेव्हा मी त्यांच्याकडे या झाडाविषयी इन्क्वायरी केली, तेव्हा त्यांनी मला 2 सुकलेली नारळ दिली त्या झाडाची. तर तेव्हा त्याला एक छोटासा असा बारीकसा कोंब होता. ती नारळ मी घरी घेऊन आलो आणि त्यानंतर मी ती एका कुंडीमध्ये वाढवली. तर आपण ही कुंडी इथे पाहू शकता. या कुंडीमध्ये हे झाड हे मी इथं वाढवलं आहे आणि साधारणतः ते आता 8 महिन्यांचं झालेलं आहे आणि त्याचं प्लांटेशन हे आपण आता इथे करणार आहोत. तर त्यासाठी खड्डा कसा केला, त्यामध्ये काय काय शेणखत घातलं आहे, अजून काय टाकलं आहे ते मी तुम्हाला आता दाखवतो. तर आपण इथे पाहू शकता की साधारणतः 2 बाय 1.5चा हा खड्डा इथे मी तयार केलेला आहे. त्यामध्ये एक पाटी शेणखत आणि त्यावर हे बुरशीनाशक, कारण पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण झाडाची लागवड करतो तेव्हा बुरशीचं प्रमाण हे जमिनीमध्ये जास्त प्रमाणात असतं. त्यामुळे शेणखतामध्ये बुरशीनाशक नेहमी टाका, कारण त्यामध्ये उंडवण्याची वाढ ही पावसाळ्यामध्ये खूप जास्त होते आणि उंडवण्या यामुळं खाऊन घेतात. तर अशा पद्धतीने एक पाटी शेणखत आणि बुरशीनाशक टाकल्यानंतर हे जे खत आहे ते आपण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आपण इथे पाहू शकता की हे सगळं शेणखत आहे. हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर हा जो खड्डा आहे हा पुन्हा मातीने भरून घ्यायचा. जी माती आपण खड्ड्यातनं बाहेर काढली होती ती माती पुन्हा खड्ड्यामध्ये टाकून द्यायची. हा खड्डा पूर्णपणे आपण मातीने इथे भरून घेत आहोत. याचा जो खालचा लेअर आहे त्या लेअरमध्ये शेणखत आहे आणि वरच्या लेअरमध्ये फक्त माती आहे. तर अशा पद्धतीने खड्डा हा इथे तयार झालेला आहे. इथे आपण नारळाच्या झाडाची लागवड ही करणार आहोत. आता ते झाड या कुंडीमधनं आपण बाहेर काढूयात. तर हे झाड आपण या कुंडीतनं बाहेर काढलं आहे. याची मुळी ही आपण इथे पाहू शकता की बऱ्याचशा मुळ्या या झाडाला इथे फुटलेल्या आहेत. आता या खड्ड्यामध्ये आपण या झाडाचं प्लांटेशन करूयात. व्यवस्थितपणे याची मुळी आपण इथे ठेवूयात आणि माती झाडे सरळ ठेवावे.
पावसाळ्यामध्ये झाडाची जर लागवड केली तर ती झाडं ही जगतात. आपल्याला देखील झाडाचं प्लांटेशन करायचं असेल तर ऑगस्ट, सप्टेंबर, जुलै या महिन्यामध्ये आपण नवीन झाडांची लागवड ही करू शकता. त्यानंतर लागवड करू नये, कारण पावसाळ्यामध्ये झाडं ही पटकन रोमतात आणि त्याची जगण्याची शक्यता ही जास्त असते. तर अशा पद्धतीने या नारळाच्या झाडाची लागवड ही आपण इथे केलेली आहे. नारळाच्या झाडाचं प्लांटेशन हे पूर्ण झाल्यानंतर त्याला पाणी टाकायला विसरू नका. एक बादली पाणी खड्ड्यामध्ये टाकून द्या. पाणी टाकल्यानंतर आपल्या झाडाचं प्लांटेशन हे इथे पूर्ण झालेलं आहे. याआधी देखील मी नारळाच्या झाडाच्या प्लांटेशनचे बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत. ते जर आपण बघितले नसतील तर डेफिनेटली त्याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तिथे जाऊन आपण त्या व्हिडिओमध्ये जे प्लांटेशन केलेलं आहे ते पाहू शकता. तसेच आपण देखील आपल्या शेतामध्ये बरीचशी फळझाडं लावा. जो बांधाची जी जागा असते शेताची, त्याचा उपयोग मी फळझाडं लावण्यासाठी करतो. ती कशा पद्धतीने केलेली आहे त्याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील आपण नक्की बघा. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.